अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
दिवाळी अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपली असताना कोपरगाव शहरात गेल्या 4 दिवसांपासून रोज 1 ते 1.5 तास वीज पुरवठा खंडित केला जात असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याच निषेधार्थ समाजसेवक अनिल गायकवाड आणि विनय भगत यांनी सोमवारी दुपारी शहरातील वीज वितरण कार्यालयासमोर झाडे लावून आणि फटाके फोडून अनोख्या पद्धतीने दिवाळी साजरी करत निषेध नोंदवला. नवरात्र, गणेशोत्सव आणि आता दिवाळी सणासुदीच्या काळातच लोडशेडिंग करून नागरिकांची गैरसोय केल्याचा आरोप करत समाजसेवकांनी वीज विभागाविरोधात तीव्र रोष व्यक्त केला. सणासुदीच्या काळात किमान योग्य नियोजन करून अखंडित वीज पुरवठा करणे ही वीज विभागाची जबाबदारी आहे. मात्र नियोजनाअभावी नागरिकांना अंधारातच सण साजरा करण्याची वेळ आली आहे, असे संतप्त मत गायकवाड व भगत यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना इशारा देत सांगितले की त्वरित पुरवठा व्यवस्थित सुरळीत न केल्यास लवकरच मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल.
गेल्या 3 ते 4 दिवसापासून या MSEBचा आहे ना खेळ खंडोबा चाललेला आहे. कधी ह्या भागात तर कधी त्या भागात. असे कोपरगाव शहरामध्ये ना कधी समजा येवला नाका असन, कधी लक्ष्मीनगर असन, गांधीनगर असन, ह्या भागामध्ये आता लाईट गेलेले होते, सकाळी गेलेले होते, त्या दिवशी रात्री 1 वाजता लाईट गेलेले होते. हां, अहो आज दिवाळीचा सण चालू आहे. हां, चाललं काय हे MSEBचं? हां, अहो मला यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही लोकांना जेव्हा बिलं पाठवता, बिलं जर नाही भरलं तर कचाकच त्यांचे लाईट कट करता. आता तुमचं काय कट करायचं आम्ही इथे येऊन? आज त्यांच्या दालनात इथे येऊन आहे ना दिवाळी साजरी केलेली आहे आम्ही. शेवटी आता आहे ना ह्योच पर्याय राहिला. जर समजा यांचं ऑफिस जर उघडं असतं ना, या साहेबाच्या टेबलाखाली ना फटाकडे वाजवले असते, मोठे बॉम्ब लावले असते चांगले, मग यांना कळलं असतं लोकांना काय त्रास होतो. अहो मला सांगा ना तुम्ही पत्रकार साहेब, त्या दिवशी रात्री तुम्हाला आम्ही फोन केला, रात्री 1 वाजता लाईट गेलेले, परत त्या दिवशी रात्री 10 वाजता लाईट गेले, आज सकाळी लाईट गेले, परत आत्ता लाईट गेले. हा, आणि इथं आलं तिथं कोणाचा पत्ता नाही.
वारंवार लाईट का जाते, त्याचं कारण कोणी तुम्हाला या ठिकाणी?
ते काय सांगितलं आता, ते म्हणे काय पक्षी लटकला होता म्हणे तिथं, आज पक्षी लटकला. आणि याच्या आधी लोकांनी काय दिवाळ्या करायच्या नाही का? हा, जर का यांनी हे जर हे थांबवलं नाही कुठं तर याच्यापेक्षा भयानक आहे ना, उद्या सकाळी ना यांच्या दालनात आहे ना चांगली दिवाळी करणार आहे. मग यांना कळन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे MSCB म्हणजे कसलं काय झालेलं आहे तेच समजायला मार्ग नाही. वर्षभर तर कायम लाईट जातच राहते. यांना ऐन सण आला, गणपती आले, नवरात्र आले का यांना जोरच येतो असं वाटत. हे ते आम्ही काम करतोय, इकडचं काम करतोय, तिकडचं काम करतोय, त्या कामाच्या नावाखाली तर शनिवारी ते बंदच ठेवतंय. आठवडाभरातून ते काय म्हणतात ब्रेकडाऊन आहे, अमकं डाऊन आहे, काय काय डाऊन राहतं काय माहिती. गणपतीला त्यांची लाईट गेली होती, आता नवरात्रात लाईट गेली होती, आता परवा दिवशी लाईट गेली, आता आज सकाळी लाईट गेली. MSCB चाललेलं काय? याच्या डिप्या उभारलेलं आहे, हे लाईनमन करते काय? याचे डिप्या लावलेले, प्रत्येक डिपी पहा तुम्ही प्रत्येक एक माझं मत आहे, तुम्ही कोपरगाव शहरातील संपूर्ण डिप्याचे पाणी पहा. त्या डिप्याला ते कुठं पतडे नाही, कुठं काय नाही, काय नाही, त्याचे कटआउट कुठं लोंबकळलेले, कुठं काय गेलेले, म्हणजे जाणीवपूर्वक किंवा जाणून बुजून त्या MSCBच्या त्या डीपी पैसे कोणीतरी जावं तिथं, कायम कायम ते तुटावडावा आणि ते कायमचा त्रासच व्हावा. तिथल्या लोकांनी ते पूर्ण अंधारमयच राहावं असं त्यांची इच्छा आहे. ते प्रॉपर काम का करत नाही? जर MSCBचं टेंडर निघतं, डीपीचं सगळ्या गोष्टी आहे, प्रॉपर काम आहे, तर मग हे बाकीच्या सिटीमध्ये जसं काम आहे तसं आपल्या कोपरगाव शहरात का होत नाही? आत्तापर्यंत तुम्ही पूर्ण डिप्या पहा, तुम्ही कोपरगाव शहरातल्या सगळ्या डिप्यांचा अंदाज घ्या. त्याच्या खाली गवतड उगेले, त्याच्या खाली नाले घातलेले. हा तो रात्रीचा जर लाईनमन आला तर त्याला ते बॅटरी लावून, ते मोबाईलचा टॉर्च लावून त्याला हे करावं लागत. मग त्याचा जर कॉन्ट्रॅक्ट आहे किंवा काय आहे, त्याचं पाणी कोण करतंय का त्याचा मलिदा खाते MSCBचे लोक अधिकारी? याचा तर आम्हाला काय गोड बंगाल आहे आम्हाला समजायला मार्ग नाही. यांनी लवकरात लवकर हे जर खेळखंडोबा नाही आवरला तर अण्णांचं गण पुढच्या आठवड्यात MSCBच्या टेबलावर पडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.